स्वीकारला 15 दिवस झालं. आता महाराष्ट्राचा आराध्य दैवत, लाडकं दैवत म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे गणेश उत्सव आता सुरू होत आहे एका आठवड्यानंतर. त्या पार्श्वभूमीवर आपण गणेश मंडळांना काय आवाहन कराल?
सर्व गणेश मंडळांना मंद्रुप पोलीस स्टेशनतर्फे आवाहन आहे की सर्वांनी गुन्ह्या गोविंदात पारंपरिक वाद्याच्या उपस्थितीमध्ये गुन्ह्या गोविंदाने गणेशोत्सव साजरा करावा. गणेशोत्सवादरम्यान सर्वांनी सामाजिक उपक्रम राबवावे, जसे की वृक्षारोपण, रक्तदान इत्यादी उपक्रम राबवावे. ज्या गावातील इतर महिला आहेत, गोरगरीब कुटुंब आहेत, त्यांना आपल्याला जी काही मदत करता येईल ही आपण आपल्या मंडळाच्या वतीने करावी अशी सर्वांना आवाहन करतो. तसेच सर्वांनी आपल्यामुळं कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची सर्वांनी जबाबदारी घ्यावी. तसेच शांततेच्या मार्गाने सर्वांनी गणेशोत्सव आनंदात साजरा करावा असं आवाहन करत आहोत.
दरवर्षी उत्कृष्ट गणेश मंडळ निवडले जात होते, यंदा काय आपलं प्लॅन आहे का त्या संदर्भात?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण जे काही सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत त्याबाबत आपण आदर्श गणेश पुरस्कार देणार आहोत. यावर्षीसुद्धा आपण एक कमिटी नेमलेली आहे. त्या कमिटी सर्व मंडळांना भेटी देईल आणि त्यातून आपण एक 3 क्रमांक काढणार आहोत.
सर, यंदा तुम्ही वृक्ष रोपे वाटप करणार आहात का झाडाचे?
वृक्षारोपण सर्व गणेश मंडळांना आवाहन करण्यात येते की जी काही मदत करता येईल आम्हाला वृक्षारोपणाच्या संदर्भात ती आपण सर्व मंडळ आणि पोलीस प्रशासन मिळून आपण एकत्र वृक्षारोपण करूया.
धन्यवाद सर.
ज्यांना गणपती बसवायचे आहेत सार्वजनिक मंडळांचे, त्यांनी परवानगी घेणं आवश्यक आहे. परवानगी कशी घ्यायची आहे? सगळे मंडळ ठीक आहे, ओके. आपले नायब तहसीलदार मोरे साहेब हे सुद्धा बैठकीसाठी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत. आपण.